सॉफ्ट स्पॉन्जी रसगुल्ला आवडतो तर सगळ्यांनाच, पण सहसा घरी केला जात नाही. पण फ्रेंड्स, हा असा रसरशीत रसगुल्ला घरी तयार करणं अगदी सोपं आहे आणि रसगुल्ला तयार करायला फारसा वेळ आणि साहित्यही लागत नाही. रसगुल्ल्याचा माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहून अगदी तंतोतंत या पद्धतीने रसगुल्ले केलेत तर I promise तुम्हालाही ते सहज जमतील. हे माझ्या Kanchan Bapat Recipes या चॅनलचं प्रामाणिक प्रॉमिस आहे. चला बघूया कसे करायचे रसरशीत रसगुल्ले. नमस्कार, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. हे पहा, रसगुल्ले करण्यासाठी हे फक्त एवढं साहित्य लागतं. हे साधारण अर्धा लिटर म्हशीचं दूध आपण या पॅनमध्ये ओतू. यातच साधारण 0.75 लिटरच्या आसपास गाईचं दूध ओतू. मध्यम गॅसवर दूध तापायला ठेवूया. चमच्यानी दूध असं सतत ढवळत राहिलं तर साय जमत नाही. हे दूध मी एकदा तापवून यावरची साय काढून घेतली आहे. पाहिजे तर तुम्ही यासाठी निरसं म्हणजे न तापवलेलं दूधही वापरू शकता. निरशा दुधाचे रसगुल्ले जास्त सॉफ्ट होतात. हे बघा, दुधाला आता किंचित उकळी यायला लागली आहे. आधीच बिया काढलेल्या ताज्या लिंबाचा रस यात घालू. 1.25 लिटर दूध फाडण्यासाठी अर्ध ते 1 लिंबू लागू शकतो. आता गॅस बारीक करून चमच्यानी असं ढवळत राहू. आमच्या शेताजवळ राहणाऱ्या पाटलांनी हे ताजं गाईचं दूध दिलं, त्यामुळे आज मी लगेच रसगुल्ले करायचं ठरवलं. पूर्ण म्हशीच्या दुधाचे रसगुल्लेही छान होतात, पण अशा ताज्या गाईच्या भेसळमुक्त दुधाची गोष्टच वेगळी. तुम्हाला मिळालं तर रसगुल्ले करण्यासाठी कमीत कमी अर्ध गाईचं दूध नक्की वापरा. हे पहा, आता पनीर आणि पाणी सेपरेट व्हायला लागलंय. पाणी बऱ्यापैकी क्लिअर दिसतंय. आता गॅस बंद करून हे किंचित थंड होऊ देऊ. या वाडग्यावर स्टीलची रोळी आणि त्यावर हे जाळीचं कॉटनचं कापड घालून घेऊ. जाळीचा डाव वापरून त्यावर पनीर काढून घेऊ. 1.25 लिटर दुधाचं साधारण 300-350 ग्रॅम पनीर तयार होतं. आता बाकी पाणी ओतून गाळून घेऊया. हे व्हे म्हणजे गाळलेलं पाणी बाजूला काढून घेऊ. हे खूप पौष्टिक असतं, हे अजिबात फेकू नका. पुढच्या 2-4 दिवसात परत दूध फाडण्यासाठी हे पाणी लिंबूरसाऐवजी तुम्ही वापरू शकता. कणिक भिजवण्यासाठी, आमटी किंवा सूपसाठीही हे तुम्ही वापरू शकता. आता पनीर थोडं पसरवून त्यावर साधं पाणी ओतू. यामुळे यातला लिंबाचा स्वाद कमी होतो. आता परत त्यावर कापड पसरवून थोडंसं वजन ठेवूया. यावर फार जास्त वजन ठेवायची गरज नसते.
पनीरमधलं पाणी निथळतंय तोपर्यंत आपण रसगुल्ल्यासाठी पाक करून घेऊ. जाडबुडाच्या पॅनमध्ये 1.5 वाटी साखर घेऊ. त्यात साखरेच्या दुपटीहून किंचित कमी पाणी घालून एकीकडे हे उकळायला ठेवूया. आपण पनीरवर वजन ठेवलं होतं, त्याला 10-12 मिनटं झाली आहेत. हे पहा, पनीर असं ओलसर असतानाच त्यावरचं वजन काढलं की रसगुल्ले सॉफ्ट होतात. तयार पनीर आपण परातीत काढून घेऊ. आधी पनीर असं एकत्र करून मळायला सुरुवात करूया. हे बघा, आत्ता पनीर किती कोरडं वाटतंय. आपण जसजसं ते मनगटाचा दाब देऊन मळत जाऊ तसतसं ते छान सॉफ्ट होत जातं. रसगुल्ले करण्यामध्ये पनीर असं जास्तीत जास्त सॉफ्ट होईपर्यंत मळणं खूप महत्त्वाचं आहे. सॉफ्ट आणि स्पॉन्जी रसगुल्ले करण्याचं हेच सगळ्यात मोठं सिक्रेट आहे. पनीरचा कण अन कण मळला जाऊन अगदी मऊ व्हायला पाहिजे. ज्यांना भाकरीचं पीठ मळण्याची सवय आहे त्यांना हे खूप सोपं जाईल. मी अजून फूड प्रोसेसरवर हे कधी मळून बघितलं नाही आहे, पण लवकरच मी ते करून बघीन आणि मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसं अपडेट करीन. पनीर चांगलं मळलं गेलं की त्याला असं तूप सुटायला लागतं. हे एवढं पनीर मी कमीत कमी 15 ते 20 मिनटं मळतीये. हे बघा, आधी कोरडं असलेल्या पनीरचा असा गोळा वळला जातोय. आता आपण याचे सुपारी एवढ्या आकाराचे गोळे वळून घेऊ. याला अजिबात तडे जायला नको. असा परफेक्ट दाब देऊन अगदी एकसंध रसगुल्ले वळायचे. पनीर छान सॉफ्ट मळलं नाही तर त्याला तडे जातात, मग पाकात टाकल्यावर ते फुटतात. हे पहा, एवढ्या प्रमाणात साधारण 20 रसगुल्ले तयार झालेत. सॉरी फ्रेंड्स, रसगुल्ले पाकात टाकण्याचा शॉट डिलीट झालाय. आपण मगाशी जे साखर आणि पाणी एकत्र केलं होतं त्याला उकळी आल्यावर त्यात तयार रसगुल्ले सोडलेत. आता आपण यावर झाकण ठेवून हे शिजू देऊया. आपण झाकण ठेवलं होतं त्याला 4-5 मिनटं झाली आहेत. हे पहा, पहिल्या शॉटमध्ये छोटे छोटे दिसणारे रसगुल्ले जसजसे शिजतील तसतसे फुगत जातील. रसगुल्ले मोकळेपणाने शिजतील असं पसरट भांडं यासाठी वापरा. आपण रसगुल्ले शिजायला ठेवले होते त्याला साधारण 15 मिनटं झाली आहेत. आपण झाकण उघडू. ओ my God, हे पहा रसगुल्ले किती फुगलेत. पाकात रसगुल्ले असे फुगले म्हणजे त्यात आतपर्यंत पाक गेलाय. आपण ते चॉपस्टिक वापरून थोडे ढवळून घेऊया. हे असे फुगलेले रसगुल्ले नंतर परत थोडेसे लहान होतात. आधी मूळ आकाराच्या ते जवळजवळ तिप्पट होतात, मग परत थोडेसे आक्रसून मूळ आकाराच्या दुप्पट राहतात. साधारण 15-20 मिनिटं रसगुल्ले शिजलेत आणि ते सगळे असे वर तरंगतायत. आता आपण गॅस बंद करू. आपले परफेक्ट स्पॉन्जी जाळीदार रसगुल्ले तयार आहेत. रसगुल्ले कमीत कमी 7-8 तास मुरू द्या. आवडीप्रमाणे यात तुम्ही गुलाब पाणी किंवा केवडा इसेन्स घालू शकता. मला यावर फक्त गावठी गुलाबाच्या पाकळ्या आवडतात.
Rasgulle perfect होण्यासाठी या काही खास कांचन बापट रेसिपीजच्या टिप्स लक्षात ठेवा. रसगुल्ले करण्यासाठी म्हशीचं आणि गाईचं ताजं मिक्स दूध वापरा. दूध फाडण्यासाठी शक्यतो लिंबू रस वापरा. पनीर एकदा स्वच्छ धुवून घ्या. पनीर गाळल्यावर फार कोरडं होऊ देऊ नका. पनीर अगदी सॉफ्ट आणि ओशट होईपर्यंत मळा. पनीरचा सहज एकसंध गोळा होणं ही पनीर चांगलं मळलं गेल्याची खूण आहे. रसगुल्ला शिजवण्यासाठी चांगलं झाकण असलेलं पसरट पातेलं वापरा. यामुळे रसगुल्ले फुगायला जागा राहते. रसगुल्ले चांगले मुरू द्या, त्यानंतर त्याची चव जास्त चांगली लागते. याप्रमाणे रसगुल्ले करा आणि मला सांगा कसे झाले ते. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!